नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा कसा बनवायचा ते पाहणार आहोत, तोही पारंपरिक पद्धतीने. प्रत्येकाच्या घरी हा मिरचीचा ठेचा बनवला जातो. मग घाई गडबडीत थालीपीठ बनवायचं असेल तर तो ठेचा आपण वापरतो, किंवा भेंडीची भाजी करताना किंवा पिठलं करताना त्या पिठल्यात पण बरेच जण हा मिरचीचा ठेचा घालतात. पिठलं बनवत असताना सुद्धा हा मिरचीचा ठेचा घातला जातो आणि त्यापासून बनवलेलं पिठलं पण खूप छान लागतं. बऱ्याच भाज्या अशा आहेत की त्या मिरचीचा ठेचा घालून बनवलेल्या जातात आणि त्या चवीला पण छान लागतात. त्यामुळे प्रत्येकाच्या घरीही हा ठेचा बनवलाच जातो. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. चला तर आज पारंपरिक पद्धतीने मिरचीचा ठेचा म्हणा किंवा याला खरडा म्हणा कसा बनवायचा तो पाहूया. गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत. ह्या मिरच्या थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत आणि थोड्या मिरच्या भाजून होते तोपर्यंत त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल 3 ते 4 चमचे त्यामध्ये तेल घालायचं. कधीही खरडा बनवत असताना तेल थोडंसं जास्तच वापरायचं, म्हणजे खरडा पण जास्त टिकतो, छान लागतो, म्हणून तेल जास्त वापरायचं. 3 ते 4 चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता या मिरच्या तेलामध्ये छान अशा तळून घ्यायच्या आहेत किंवा भाजून घ्यायच्या आहेत तुम्ही म्हणा. छान अशा तेल जास्त घातलं की मिरच्या छान भाजल्या जातात. आणि आता इथेच आपल्याला लसूण घालायचं आहे, शेंगदाणे घालायचे आहेत. सुरुवातीला तेलातच मी शेंगदाणे घातले. शेंगदाणे भाजलेले नाहीत, हे कच्चे शेंगदाणे आहेत. हे आता मिरचीसोबत तेलामध्ये छान असे भाजले जातील आणि छान खरपूस भाजतात हे शेंगदाणे. आता आपल्याला हा खरडा बनवत असताना लसूण पण जास्तच घालायचा आहे. साधारणतः 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत, त्या आता आपल्याला इथे घालायच्या आहेत. मिरची, शेंगदाणे आणि हा जो लसूण आहे तो एकसाथ हे सर्व एकत्र तेलामध्ये छान असं भाजलं जाणार आहे, म्हणून मी शेंगदाणे आणि लसूण मिरचीसोबतच घातलेला आहे, छान असा भाजला जाईल. आता इथे 1 चमचा जिरे घातलेले आहेत. खरडा बनवताना जिरे, लसूण आणि शेंगदाणे नेहमी वापरा. जर तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर मिरची ठेचून घेत असताना कोथिंबीर त्यामध्ये घालू शकता, परंतु मी कोथिंबीर घालणार नाही. ज्यांना मिरचीचा ठेचा जास्त तिखट नको आहे, कमी तिखट जर करायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर मिक्स करा, म्हणजे मिरचीचा जो तिखटपणा आहे तो कमी होईल. मी इथे कोथिंबीर नाही घालणार कारण मला झणझणीत असा मिरचीचा ठेचा पाहिजे होता. आणि मिरच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. शेंगदाणे पण छान असे खरपूस भाजलेले आहेत, लसूण छान असा ब्राऊन झालेला आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. मिरच्या छान भाजलेल्या आहेत, थोड्याशा थंड होऊ देते आणि थोडंसं त्यामध्ये मीठ घालून आपल्याला हे छान असं ठेचून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 चमचे मीठ घालायचं आहे.
मीठ घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. ही भाजलेली मिरची थोडीशी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ती बारीक करून घ्यायची आहे. जास्त थंड झाल्यानंतर ती पटकन आपल्याला बारीक करता येत नाही. तवा थोडासा गरम होता आणि मी खलबत्ता थोडासा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने छान असा सर्व एकत्रित असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवू शकता, परंतु मिक्सरमध्ये फिरवलेला जो ठेचा आहे आणि अशा पद्धतीने जो आपण कुटून घेतलेला आहे हा ठेचा खूप छान लागतो, म्हणून असंच थोडंसं बारीक करून घ्या. असं थोडंसं बारीक केलं ना की मिरच्या छान अशा सर्व एकत्रित बारीक होतं. 1-2 मिनटं अशा पद्धतीने मिरच्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि तवा गरम होता म्हणून पकडीच्या साहाय्याने पकडलेला आहे, तरी पण तो तवा हलत होता. पण छान असं सर्व एकत्रित असं मी बारीक कुटून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण बारीक होईपर्यंत कुटून घेतला. जास्त मी बारीक केलेलं नाही, कारण यातील शेंगदाणे दाताखाली थोडंसं मोठं असल्यानंतर छान लागतात आणि मिरची पण जास्त बारीक केली नाही. सर्व बारीक करून झाल्यानंतर पुन्हा मी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. म्हणजे आपल्याला मिरच्या कशा आतून थोड्याशा कच्च्या राहतात, म्हणून पुन्हा थोडंसं तेल टाकून आपल्याला हा ठेचा जो आहे तो परतून घ्यायचा आणि ठेचा छान असा खरपूस होतो म्हणून पुन्हा तो थोडासा गरम करायचा आणि थोडंसं तेल टाकून गरम करायचं. तुम्ही त्यामध्ये 2-3 चमचे तेलही घालू शकता, पण तुम्ही एकच चमचा त्यामध्ये तेल घातला. पुन्हा एकदा ठेचा मी छान असा गरम करून घेतला. खमंग खरपूस आणि झणझणीत मिरचीचा ठेचा तयार आहे. पारंपरिक गावरान पद्धतीने बनवला जाणारा मिरचीचा ठेचा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.